नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावरती नेहमी राहो आणि आपण ही महाराजांची सेवा न चुकता निष्ठेने करावी. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर 20 एप्रिल ते 26 एप्रिल आपल्याला श्री गुरुचरित्र पारायण ह्याची सेवा करायची आहे. गुरुचरित्र पारायण म्हणजे काय, तर यामध्ये आपले गुरूंचा वर्णन केलेलं आहे, त्यांच्या चरित्राचं वर्णन केलेलं आहे की आपले गुरु कसे होते, आपल्या गुरूंनी कोणते कार्य केले. दत्तगुरूंचा आवडता, श्री स्वामी समर्थ महाराजांचा आवडता हा जो ग्रंथ आहे तो पाचवा वेद म्हणलेला आहे. गुरुचरित्र म्हणजे बघा ह्याच्यामध्ये किती सुंदर असं दिलेलं आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन मिळून दत्त अवतार यांनी धारण केला. दत्त अवतारांचा पुढे अवतार जो होता तो श्रीपाद श्री वल्लभ यांचा अवतार त्यांनी घेतलं. श्रीपाद श्री वल्लभ यानंतर नृसिंह सरस्वती हा सुद्धा दत्त अवतार आहे आणि त्यानंतर आपले जे गुरु आहे श्री स्वामी समर्थ महाराज हेही दत्त अवतारच आहे, जे की तिसरे अवतार आहे. दत्त महाराजांचा पहिला अवतार श्रीपाद श्री वल्लभ, दुसरा अवतार नृसिंह सरस्वती आणि दत्त महाराजांचा तिसरा अवतार जे आहे ते आपले परब्रह्म गुरु माऊली श्री स्वामी समर्थ महाराज आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराज यांना गुरुचरित्र अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच श्री स्वामी समर्थ यांची पुण्यतिथीनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, जे महाराजांना अतिप्रिय आहे. तर महाराज कधी खुश होतील? जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करणार, भावनेने स्वच्छ अंतःकरणाने त्यांना हाक मारणार आहे. तर हा महाराजांना खूप आवडतं. तर 26 तारखेला श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी आहे, त्यामुळे आपल्याला असं गुरुचरित्र करायचं आहे जे की 26 तारखेला पुण्यतिथीच्या दिवशी स्वामी समर्थांच्या तो गुरुचरित्र संपन्न व्हायला पाहिजे. तर तुम्ही जर 20 तारखेपासून सुरू करणार आहे, 20, 21, 22, 23, 24, 25 आणि 26 म्हणजे हा 7 दिवसाचा गुरुचरित्र तुमचा 26 तारखेला शेवट असणार आहे. आता आमचा तर काही प्रश्न नाही, कारण तुम्ही जर 20 तारखेपासून सुरू केला तर 26ला तुमचे जे पारायण आहे तो संपणार आहे आणि त्या दिवशी आहे महाराजांची पुण्यतिथी. आता इकडे आमची केंद्रामध्ये आम्ही करतो तर त्याचा काही प्रश्नही आहे, कारण आम्हाला गुरुचरित्र वाचन होतो आमचा. परत जे रोजचे याग आहे, जसं गणेश याग आहे, चंडी याग आहे, तर त्या दिवशी दुर्गा सप्तशती वाचन होतो. मल्हारी याग आहे म्हणजे मल्हारी सप्तशती हवनयुक्त होत असतो. रुद्र आहे म्हणजे रुद्रयाग आहे म्हणजे रुद्र होतो. त्यासोबत जे इतर याग आहे ते सगळं हवनयुक्त होत असतात. तर इतरही सेवा होत असतात आणि सर्वात उच्च कोटीची सेवा जी आहे ती प्रहर सेवा असते. तर प्रहर सेवा म्हणजे दोघे जण स्वामी चरित्र सारामृत वाचत असतात, दोघे जण माळ जप करत असतात श्री स्वामी समर्थांचा आणि दोघे जण वीणा पकडलेले असतात. ही उच्च कोटीची सेवा आहे जे दिवसभर आणि रात्रभर सुरू असते जोपर्यंत सप्ताह आपलं संपत नाही. तर आमचं तर प्रश्न नाही आहे, कारण आमच्या बाजूलाच केंद्र आहे. आम्ही सगळ्या सेवा जे आहे गुरुमाऊली जे आपले स्वामी महाराज आहे आपल्याकडून करून घेत असतात. पण ज्यांना सेवा करायची खूप इच्छा आहे पण आजूबाजूला केंद्र नाही आहे, असे काही जण असतात की ज्यांना खूप सेवा करायची असतात पण केंद्र नाही आहे, आणि असं काही जण असतात की ज्यांना केंद्र आहे पण त्यांच्याकडे वेळ नाही आहे, तर अशा गोष्टी करतात. पण तर तुमच्या आजूबाजूला कुठे केंद्र नाही आहे, तुम्हाला इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करायची, तर एवढी मोठी जे सुवर्ण संधी आहे ते तुम्हाला परत एक वर्षानंतरच मिळणार आहे. तर स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला त्यांना आवडतं, कोणाची आवडती बड्डे असेल किंवा असं पुण्यतिथी वगैरे असेल तर आपण त्यांच्यासाठी त्यांना प्रसन्न व्हावं म्हणून आपण त्यांच्या आवडते सगळं कार्य करतो का नाही. त्याचप्रकारे स्वामी पुण्यतिथीला पण त्यांचा आवडता जो गुरुचरित्र आहे तो त्यांचा वाचन जर केलं तर महाराज किती खुश होतील. तर हा सुवर्ण काळ आहे, अजिबात तुम्ही मिस करू नका. तर तुम्हाला मी सांगू इच्छिते की तुम्ही 20 तारखेपासून जो गुरुचरित्र आहे याचं पठण सुरू करा. तर 20 तारखेला आपल्याला सुरू करायचं आहे घरच्या घरी. ते मांडणी कशी करायची आहे मी तुम्हाला सांगून येणार आहे. स्वामी महाराजांची एक छोटीशी फोटो असेल, मूर्ती असेल आणि गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे हा जर असेल तर बस. आणि तुमची जर तयारी असेल तर पथ्य पाळायला, खायचे पथ्य असतात, भरपूर काही पथ्य वगैरे असतात ते आपल्याला पाळायचे असतात. त्या दरम्यान परान्न असो, जेवण्या खाण्याचे पथ्य असतो, एकच धान्य करावं लागतं आपल्याला फराळ, अशा गोष्टी असतात, बाहेरचं काही चालत नाही. तर अशा प्रकारे पथ्य तुमची तयारी असेल मानसिक आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही करायला सुरुवात करू शकता. तर गुरुचरित्र आपल्याला 20 तारखेपासून करायचं आहे. गुरुचरित्र हा साधासुधा ग्रंथ नाही आहे. असं वाटतं की हा फक्त एक पुस्तक आहे, नाही, हा एक पुस्तक नाही आहे, हा एक चमत्कारिक दैविक शक्तीने भरलेला एक पुस्तक आहे. जे सायंटिस्ट आहेत ना इस्रोचे, त्यांनी सुद्धा, नासा, इस्रो, त्यांनी सगळ्यांनी प्रूफ केलेला आहे की नवनाथ ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथ याच्या एक एक शब्दामध्ये एवढी पॉवर भरलेली आहे ना, खूप पॉवरफुल आहे हे. म्हणून सांगितलं जातं की गुरुचरित्र एक दिवसाचं घरात वाचू नये. ॲक्च्युली मला माहिती नव्हतं, पण मी घरी केलेला आहे एक दिवसाचा, पण त्यावेळेला मला माहिती नव्हतं. पण मी सांगू इच्छिते की तुम्हाला एक दिवसाचा हा जो मोठा ग्रंथ आहे गुरुचरित्र आणि नवनाथ ह्या ग्रंथ एका दिवसाचं आपल्याला घरी करायचं नाही आहे, कारण एक एक शब्दामध्ये खूप पॉवर आहे आणि एवढं पॉवरफुल आपल्या घरामध्ये तो सहन होणार नाही, तो ब्लास्ट होणार आहे. मग त्याचे अपोजिट विपरीत परिणाम आपल्याला बघावं लागणार आहे. त्यामुळे एक दिवसाचं घरी पारायण अजिबात कमी करू नका. आणि हे जे सप्ताह आलेला आहे, हा सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण करायची संधी अजिबात सोडू नका, खूप सुवर्ण संधी आहे. तर 20 तारखेपासून तुम्हाला करायचं आहे हे पारायण. तर आदल्या दिवशी तुम्ही तुमच्याकडे महाराजांची फोटो नाही तर एक छोटीशी फोटो घेऊन या, मूर्ती असेल, नारळ आहे, विड्याची पानं आहे, थोडीशी फुलं वगैरे आहे, स्वामी महाराजांचा आवडता अत्तर हिना अत्तर आहे ते घेऊन या, धूप दीप अगरबत्ती ते घेऊन या तुम्ही आणि तुम्हाला मग मांडणी करायची आहे. त्यानंतर काय करायचे की तुम्हाला 19 तारखेला 20 तारखेला आपलं जर गुरुचरित्र वाचन आपण करणार आहे तर 19 तारखेला आपल्याला 4 कुत्रे आणि 1 गाय, जर काळे कुत्रे तुम्हाला मिळाले तर अति उत्तम आहे. तर 4 काळे कुत्रे आणि 1 गाय यांना आपल्याला पोळीचा नैवेद्य द्यायचा आहे. तर 19 तारखेला तुम्हाला 4 कुत्रे, काळे कुत्रे असेल तर अतिउत्तम आहे, 4 कुत्रे आणि 1 गाईला आपल्याला पोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यासोबत आपल्याला 20 तारखेपासून आपल्याला, कारण गाय म्हणजे पूर्ण 36 कोटी देव आले त्यांच्यामध्ये, म्हणून आपण कुत्र्याला आणि गाईला नैवेद्य दाखवतो. आणि दुसऱ्या दिवसापासून कुत्रे म्हणजे हे जे दत्त महाराज आहेत त्यांचे वाहन म्हणलं तरी काय हरकत नाही आहे. म्हणून जेव्हा तुम्ही दत्त महाराजांची फोटो बघणार तर त्यांच्या इकडे कुत्रे तुम्ही नक्कीच बघणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला वाचनाची जी सुरुवात आहे ते करायचं आहे आणि 20 तारखेला आपल्याला मांडणी करायचं आहे. मांडणी काही अवघड नाही आहे, हे खूप साधी छोटी मांडणी असते. आपल्याला चौरंग घ्यायचा, त्याच्यावर रांगोळी वगैरे काढून घ्यायची आणि त्यानंतर मग महाराजांची फोटो ठेवायचं. तुम्ही कळस ठेवा महाराजांच्या उजव्या साईडला, खाली स्वास्तिक वगैरे काढून त्यावरती पाणी टाकून त्यामध्ये हळद कुंकू अक्षता 1 रुपयाचं सिक्का नाणं त्याच्यामध्ये टाकून नारळ वगैरे ठेवून नागवेलीचे पानं वगैरे लावून आपल्याला कळस मांडायचा आहे. आणि गुरु जे आपले स्वामी महाराज आहेत त्यांच्या पुढे त्यांची एक छोटीशी मूर्ती ठेवायची आहे. इच्छा असेल तुमची तर तुम्ही पहिल्या दिवशी स्वामी महाराजांची जी मूर्ती आहे त्यांचा अभिषेक करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर मग सप्ताह होईपर्यंत आपल्याला ती मूर्ती उचलायची नाही, फक्त तुम्ही फुलं बदलू शकता. फक्त फुलं बदलायचं आहे किंवा मूर्तीला काढून त्यांना धुवून असं काहीच करायचं नाही आहे. फक्त फुलं उचलायचं, जे सुकलेले फुलं आहेत आणि जे ताजे फुलं आहेत ते तुम्हाला वाहायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावा रोज आणि नैवेद्य तुम्ही रोज नैवेद्य आणि आरती करू शकता. फक्त महाराजांची मूर्ती आपल्याला उचलायची नाही. तुम्ही जे मांडणी तिकडे करणार आहे तर तुमचं एकतर चेहरा पूर्वेकडे असायला पाहिजे किंवा उत्तरेकडे असायला पाहिजे. तुमचं जे तोंड येणार आहे एकतर पूर्वेकडे तोंड करून वाचा तुम्ही किंवा उत्तरेकडे तुम्ही तोंड करून वाचू शकता. इतर कोणतीही दिशा ते योग्य नाही आहे. आणि जेव्हा तुम्ही पोथी वाचणार आहे रोज, कारण पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्यायापर्यंत रोज किती अध्याय वाचायचा आहे तो त्याच्यामध्ये दिलेला असतं गुरुचरित्रमध्ये, त्याप्रमाणे तुम्हाला वाचायचं आहे. आणि जेव्हाही आपण सुरुवात करणार आहे रोज, तर तुम्हाला एक वेळा जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहे एक माळ गायत्री मंत्र एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आपल्याला. आणि जे रोजचे आपले सेवा आहे, जेवढे अध्याय आहे त्याचा आपल्याला वाचन करायचं आहे. नेमकं वाचायचं कसं, तर रोजचं तुम्ही एक टाईम जे आहे ते फिक्स करून ठेवा. असं नाही की आज सकाळी वाचलं, नंतर दुपारी वाचलं, नंतर संध्याकाळी वाचलं, तर तसं अजिबात करू नका. तर गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे आणि दैविक शक्तीने भरलेला ग्रंथ आहे, ज्याला पाचवा वेद म्हणलं जातं. त्यामुळे जर शक्य झालं तुम्हाला तर तुम्ही पहाटे सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून दुसऱ्या इतर घराची पूजा करून, घरातल्या देवाची आधी पूजा करून घ्या, मंदिरातली, घरातले जे मंदिर आहे देवाला त्याची पूजा करून मग त्यानंतर तुम्ही गुरुचरित्र वाचन करू शकता. तर तुम्ही पहाटे 3 वाजता 4 वाजता उठून सुद्धा गुरुचरित्र वाचन करू शकता. पण दुपारी 12 ते 12:30 वाजेपर्यंत जो अर्धा तासाचा वेळ असतो त्या वेळेमध्ये चुकूनही गुरुचरित्र आपल्याला वाचायचं नाही आहे. कारण तो जो वेळ असतो तो दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो, त्यावेळी ते भिक्षा मागायला जात असतात. म्हणून त्या ग्रंथामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे की 12 ते 12:30 वाजेपर्यंत आपल्याला जो गुरुचरित्र आहे याचा वाचन नाही करू शकत. पण तुम्हाला जर जॉब असेल, तुमचा शेड्यूल खूप बिझी असेल, मग त्यावेळी तुम्ही सकाळी शक्यतो लवकर करा सकाळी, कारण जेवण करून हा जे पवित्र ग्रंथ आहे याचा वाचन करणे हा काही योग्य नाही. तर जेवणाच्या आधीच तुम्ही हे ग्रंथ वाचून घ्या. कितीही बिझी शेड्यूल असेल तर सकाळी तुम्ही वाचन याचा करून घ्या. पण तुम्हाला खूप नाही जमलं काही तर ते तुमच्याप्रमाणे तुम्ही खालीवर करू शकता नियम. पण ते कुठं ना कुठं मग नियमाप्रमाणे आपण जर केलं तर आपल्यालाही त्या गोष्टीचं समाधान मिळत असतो. पण हा काही योग्य नाही आहे, पण मग तुमच्या हिशोबाने तुम्ही ठरवा. परायणच्या वेळेला आपल्याला परान्न मनाई असते, परान्न खाण्यास आपल्याला मनाई असते, सक्त मनाई असते. कारण की यामध्ये एक कारण असतो की जेव्हा आपण एखादा ग्रंथाचा आपले संकल्पासाठी आपण करत असतो, काही जण गुरुचरित्र पारायण जे आहे ते संकल्पयुक्त करतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही सुद्धा गुरुचरित्र वाचण्याच्या आधी संकल्प करू शकता की आमची अमुक ही इच्छा आहे, आम्ही गुरुचरित्र त्यासाठी करत आहे. पण तुम्ही संकल्पयुक्त करो किंवा न करो, पण या वेळेमध्ये परान्न हा म्हणजे मनाई असते, सक्त मनाई असते. कारण की आपण एवढं ग्रंथ मनाने करत असतो तर समोरचा व्यक्ती, त्याची तळमळ काय, त्याच्या मनामध्ये द्वेष आहे, मत्सर आहे, जे काही असणार आहे, त्याचा जर तुम्ही अन्न खाल्लं तर ते कुठं ना कुठं निगेटिव्हिटी त्या तुमच्यासुद्धा येत असते. आणि तुम्ही जर एखादी संकल्पयुक्त सेवा करत असतात तर त्यामध्ये तो संकल्प पूर्ण होत नाही, संकल्प पूर्ण होत नाही. म्हणून गुरुमाऊली स्वतः परान्नाला मनाई, सक्त मनाई आहे असं सांगत असतात. आता परान्न म्हणजे काय की इतरांचं घर, दुसऱ्यांच्या घराचं अन्न म्हणजे त्याला परान्न म्हणलं जातं. पण तुमच्या घरामध्ये आई, बहीण, वाईफ बायको आहे, पत्नी वगैरे आहे, तर त्यांच्या हाताचं तुम्हाला चालणार आहे. पण एखाद्या व्यक्तीचं जर तेही प्रॉब्लेम असं, जसं मासिक धर्म आलेला आहे, तर त्यांच्या हाताचंही जेवण अजिबात चालणार नाही. मग कारण की आपलं ग्रंथ एवढं पवित्र ग्रंथ आपण वाचन करत असतो, मग त्यांच्या हाताचं जेवण अजिबात चालणार नाही. पण मग तुमचे जर शेजारचे पाजारतं तर त्यांचं तर अजिबात चालणार नाही. पण खूप प्रॉब्लेम असेल, काही जेवणाची बंदोबस्त नाही होत असेल, तर तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये जेवण करू शकता पैसे देऊन, पण फुकटमध्ये यामध्ये जेवायचं नाही आहे, कारण तो परान्नमध्ये गृहीत धरला जातो. आणि तुम्हाला जर कोणी गावाला गेलेलं आहे, तुमच्या जेवायची सोय होत नाही आहे, तर शेजारकडून तुम्ही टिफिन घेऊ शकता आणि त्यांना पैसे देऊ शकता. बिना पैशाचा अजिबात अन्न यामध्ये घ्यायचं नाही. आता यामध्ये ही परान्न तर जमतच नाही, पण गुरुचरित्राच्या काळामध्ये आपल्याला फक्त एकच धान्य खायचं असतं. जर तुम्ही ज्वारी खात असाल तर फक्त 7 दिवस ज्वारीच खायची आहे. गहू खात असाल तर फक्त गहूच खायचं आहे आपल्याला, एकच धान्य. भात खायचं आहे तर धान्य फक्त भातच खाऊ शकता तुम्ही, इतर काही नाही. डाळ नाही चालणार मग त्याच्यासोबत. आणि जे द्विदल धान्य आहे ते तर अजिबात चालणारच नाही. जसे डाळ आहेत, हरभरा डाळ आहे, तुरीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, जे कोणती आहे, शेंगदाणे पण चालत नाही याला. त्यामुळे द्विदल धान्य नाही चालणार आणि एकच धान्य आपल्याला खायचं आहे. उपवास करायचं यामध्ये नाही. दोन्ही सकाळ संध्याकाळ तुम्ही जेवढा वेळ जेवायचं आहे तेवढा वेळ जेवू शकता, पण फक्त एवढंच की एकच धान्य आपल्याला ह्याच्यामध्ये जेवायचं असतो. त्यानंतर जे दाढी आहे, पुरुषांनी दाढी यामध्ये वाढवायचं नाही, तुम्ही यामध्ये दाढी करू शकता. आणि जे चप्पल आपण वापरतो ते नायलॉनचे चप्पल, रबरी चप्पल तुम्ही वापरू शकता. चामड्याचे जे चप्पल वगैरे असतात, जे कोणी जास्त वापरत नाही आता, पण ते चामड्याचे चप्पल अजिबात वापरायचं नाही. रबरी किंवा नायलॉन चप्पल आपल्याला वापरायचं आहे. आणि या काळामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचा पालन करायचं आहे. गुरुचरित्र पारायणच्या वेळेला तुमच्या घरामध्ये जर एखाद्याची डिलिव्हरी झाली आहे, त्याला विटाळ म्हणलं जातं आपण, किंवा एखाद्याचा मृत्यू झालेला आहे तर त्याला सूतक म्हणलं जातं आपण. तर या गोष्टी या जर घडल्या तर त्यामध्ये तुम्हाला गुरुचरित्र वाचन थांबवावं लागणार आहे, कारण या गोष्टी चालत नाही. गुरुचरित्राला विटाळ चालत नाही, सूतक चालत नाही. मग यावेळी तुम्ही काय करू शकता, जर विटाळ असेल, सूतक असेल, काहीही प्रॉब्लेम असेल कोणत्याही प्रकारचा, तर त्यामध्ये तुम्ही ते गुरुचरित्र अर्धवट तर आपल्याला सोडता अजिबात कामा नये. तर तुम्ही दुसऱ्या इतर कोणत्याही व्यक्तीकडून, आजूचं बाजूचं शेजारचं तुमच्या फ्रेंड सर्कलमधलं कोणत्याही व्यक्तीकडून त्याचं वाचन तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे, पण त्याला अर्धवट आपल्याला सोडायचं नाही. आणि त्यासोबत ही वेळोवेळी तुम्हाला असं वाटलं काहीतरी आहे निगेटिव्हिटी किंवा काहीतरी तुम्हाला व्यवस्थित वाटत नसेल, तर तुम्ही वेळोवेळी जेव्हा तुम्ही वाचन करणार आहे त्यावेळेला गोमूत्र शिंपडायचं आहे. तसं शक्य झालं तर तुम्ही रोज गोमूत्र शिंपडूनच वाचन करायला बसा, काहीही असो, तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव होणार आहे. कारण गोमूत्र म्हणजे जिकडे निगेटिव्हिटी नसते, तिकडे पॉझिटिव्हिटीनी भरलेलं असतं. मग अशा वेळेला आपल्याला जेव्हा आपण वाचन करत असतो एखाद्या ग्रंथाचा, तेव्हा आपल्याला आतून प्रसन्नता निर्माण असं वाटतं की आतून आपण प्रसन्न आहे. खूप छान असं तुम्हाला अनुभव येणार आहे त्याचा. त्यामुळे तुम्ही जेव्हा गुरुचरित्र वाचन करणार आहे त्यावेळेला गोमूत्र वेळोवेळी तुम्ही शिंपडून घेऊ शकता. आणि आता तुम्ही जर घरी मांडलेलं आहे, आपल्याला आता केंद्रामध्ये मांडले असेल तर आपल्याला ते होत नाही शक्य, पण तुम्ही जर घरी गुरुचरित्र करत असाल तर रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही जे आपण जसं आपण महाराजांना नैवेद्य दाखवत असतो, जे तुम्ही जेवायला बनवणार आहे जेवण, ते तुम्ही महाराजांना दोन्ही वेळेला त्या पोथीला महाराजांना नैवेद्य दाखवा आणि आरती करून घ्या. आणि रात्री आपल्याला काय करायचं आहे की विष्णू सहस्त्रनाम याचं वाचन आपल्याला करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनाम म्हणजे जे काही आपल्याकडून खूप सारे असे नियम असतात जे आपल्याकडून पाळलं जात नाही. आपण म्हणतो की या वेळामध्ये आपल्याला डोकं शांत ठेवायचं आहे, कोणाबद्दल आपल्याला चुकीचं बोलायचं नाही आहे, चुकीचा विचार करायचा नाही आहे, क्रोध नाही करायचा आहे. पण तो कधी ना कधी तो घडत असतो, कारण कलियुग येत आहे. <laughs> मग आपण विनाकारण रागाराग करतो, कोणाला तरी अपशब्द बोललं जातं या काळामध्ये सुद्धा. तर अशा काहीतरी अनंत आपल्याला एखाद्या निर्जीव जानवरची हत्या होऊन जाते, आपल्या खालातून कितीतरी मुंग्या निघून जातात, आपण त्याच्यावर पाय देऊन जातो. तर अशा काहीतरी गोष्टी घडतात. त्यामुळे आपलं जे काही आपली चुकी आहे तर त्या चुकीचा माफी मागण्यासाठी आपल्याला रोज संध्याकाळी जे आहे ते विष्णू सहस्त्रनाम आपल्याला वाचन करूनच झोपायचं आहे. आणि रोज किती अध्याय वाचायचा आहे काही नाही, त्या या ग्रंथामध्ये व्यवस्थित प्रकारे दिलेला आहे तुम्हाला की पहिल्या दिवशी 1 ते 9 आहे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 आहे, अशा प्रकारे इकडे ग्रंथ हा दिलेला आहे. पण या काळामध्ये तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही मला 7 दिवसाचा वेळ नाही आहे, माझ्याकडे 3 दिवसाचा वेळ आहे, तर तुम्ही 3 दिवसाचं सुद्धा गुरुचरित्र पारायण यामध्ये करू शकता. मग ते वाचायचं कसं आहे, ते 2-3 दिवसाचं तुम्हाला एकदाच वाचावं लागणार आहे, जेणेकरून तुमचा जो पारायण आहे तो 3 दिवसामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. जेव्हा आपण गुरुचरित्र याचा वाचन करत असतो सप्ताहामध्ये संकल्पयुक्त, तर त्यावेळी तुम्हाला नित्यसेवा जे आहे ते अजिबात सोडायचं नाही आहे. असं नाही की मी गुरुचरित्र वाचन करते म्हणजे मी नित्यसेवा करणार नाही. तुम्हाला सांगू इच्छिते की आत्तासुद्धा आपले गुरुमाऊलीसुद्धा नित्यसेवा करत असतात, म्हणजे आपल्याला हा नित्यसेवा करणे किती गरजेचं आहे याचा तुम्ही विचार करू शकता. आणि 26 तारखेपर्यंत आपल्याला हे पारायण 26ला आपलं शेवटचं राहणार आहे. जर तुम्ही 7 दिवसाचं करणार आहे किंवा 3 दिवसाचंही केलं तर तुम्ही 26ला शेवट करा आणि त्या दिवशी तुम्ही व्यवस्थित प्रकारे घरामध्ये कांदा लसूण वगैरे सगळं टाकून व्यवस्थित प्रकारे मस्तपैकी तुम्ही स्वयंपाक करा आणि तो नैवेद्य महाराजांना दाखवा. त्यानंतर मग तो आरती वगैरे करून 10:30ची आरती वगैरे करून महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवून आणि मग ते तुम्ही जेवण स्वतः ग्रहण करू शकता. या वेळेला नियम तसे आहेत, परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये डिस्कस करू, कारण नियम खूप मग मोठे होऊन जातील की आपल्याला खाली अंथरून झोपायचं आहे, परांना वगैरे तर मी सांगितले नाही. अजून इतरही नियम आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ खूप लांब होणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.